मित्रांनो, आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये कधी कोणाला काय होईल सांगता येत नाही. आज अनेक लोक विविध आजारांना बळी पडत आहेत, ज्यामध्ये हार्ट अटॅक, दमा, मधुमेह, रक्ताची कमी, लकवा मारणे यासारख्या अनेक गंभीर आजारांचा समावेश आहे. आणि आपल्यातील बऱ्याच लोकांना हार्ट अटॅकची लक्षणे हे माहीत आहेत. त्याचप्रमाणे लकवा मारणे किंवा अर्धांगवायूचा आजार होणे याबद्दल सुद्धा आपल्याला लक्षणे माहीत असणे गरजेचे आहे. आणि मित्रांनो, आपण त्याचबद्दल आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की आपल्या लकवा किंवा अर्धांगवायूचा झटका काय येतो, त्याची लक्षणे कोणकोणते आहेत हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की जेव्हा आपल्याला लकवा मारतो म्हणजेच अर्धांगवायूचा झटका येतो तेव्हा आपल्या शरीरातील स्नायूची हालचाल बंद झाल्यामुळे शरीर हे लुळे पडते अथवा निकामी होते. आणि अर्धांगवायू झाल्यास मज्जासंस्था आणि मेंदूच्या कार्यात अडचणी येतात आणि शरीराचा अर्धा भाग अनियंत्रित होतो आणि यालाच आपण लकवा म्हणजेच अर्धांगवायू असे म्हणतो. मित्रांनो, आजकाल याचे प्रमाण खूप वाढले आहे. अगदी चांगल्या निरोगी व्यक्तींना सुद्धा याचा झटका येत आहे. तर आता याची लक्षणे काय, तर तुम्हाला सांगायचे झाले तर अर्धांगवायूची लक्षणे शरीरातील कोणत्याही भागावर जाणवू शकतात. बऱ्याचदा यामध्ये शरीराचा एक भाग निकामा होतो, मात्र काही वेळा दोन्हीकडील भागावरील याचा परिणाम दिसून येतो. काही लोकांना कमरेखालील भागावर अर्धांगवायूचा परिणाम दिसून येतो, तर काही लोकांमध्ये हात पाय सुद्धा निष्क्रिय होतात. चला तर मित्रांनो, मग पाहूया अर्धांगवायूची लक्षणे कोणकोणती असतात. मित्रांनो, नंबर एक, श्वसनाचा त्रास होणे किंवा धाप लागणे हे सर्वात पहिलं लक्षण आहे. मित्रांनो, तुम्हाला हे माहीत आहे की मेंदूद्वारे आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवले जाते, मात्र जेव्हा या कार्यात बिघाड होतो तेव्हा याचा परिणाम आपल्या इतर अवयवांवर सुद्धा दिसू लागतो. जसं की श्वसनक्रियेत अडथळे येणे, आपल्याला श्वास घेण्यास त्रास होणे, चालताना धाप लागणे, श्वास घेता न येणे, तोंडावाटे श्वास घ्यावा लागणे, श्वास घेताना मोठ्याने आवाज येणे, घशात श्वास अडकणे अशी लक्षणे असतील तर त्या व्यक्तीला कधीही अर्धांगवायू होण्याची शक्यता असू शकते. नंबर दोन, तीव्र डोके दुखू शकते. आपले शरीर व्यवस्थित काम करण्यासाठी शरीराला रक्तपुरवठा सुरळीत होणे खूप महत्त्वाचे असते. मात्र आपल्या मेंदूला रक्तपुरवठा होत नाही तेव्हा शारीरिक कार्यात अडथळे निर्माण होतात. रक्तपुरवठा कमी प्रमाणात मिळाल्यास मेंदूच्या पेशींना कार्य करणे कठीण जाते, ज्यामुळे तीव्र डोकेदुखीचा त्रास रुग्णाला जाणवतो. आणि त्याचबरोबर अतिदाबामुळे रक्तवाहिनी फुटल्यास अथवा बंद झाल्यास स्ट्रोक येतो. अशावेळी लकवा मारण्याची खूप मोठी शक्यता असते. नंबर तीन, मानसिक समस्या बिघडते. अर्धांगवायूचा झटका येण्याआधी त्या व्यक्तीची मानसिक स्थिती हळूहळू बदलू लागते. जसे की त्या व्यक्ती क्षणात विचित्र वागते आणि क्षणात पुन्हा नीट वागू लागते. दैनंदिन कामे करताना त्या व्यक्तीचा गोंधळ उडतो, चक्कर येते अथवा काम करण्याचा कंटाळा येतो. थोडक्यात अशी मानसिक स्थिती असलेल्या व्यक्तीला अर्धांगवायू होण्याचा धोका जास्त असतो.
नंबर चार, स्मरणात ठेवणे कठीण जाते. अर्धांगवायू होण्याआधीचे आणखीन एक महत्त्वाचे लक्षण म्हणजे स्मरणशक्तीवर परिणाम होतो. जर एखाद्याला सतत कोणत्याही गोष्टी आठवण ठेवणं कठीण जात असेल, विचार करणं जमत नसेल, बोलताना अडथळा येत असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा अर्धांगवायू होण्याची शक्यता असू शकते. नंबर पाच, शरीरावर नियंत्रण राहत नाही. अशा केसमध्ये मेंदूवरील अनियंत्रितपणामुळे शारीरिक हालचालीवर ताबा ठेवणे कठीण जाते, ज्यामुळे त्या व्यक्तीचे हातपाय शरीर अनियंत्रित होते. अंग थरथरणे, हात अथवा पाय लुळे पडणे, अंगाचा तोल जाणे अथवा उभे राहता न येणे, चेहरा वाकडा होणे, बोलताना अडथळे येणे, हालचाल करता न येणे अशी लक्षणे असतील तर तो अर्धांगवायूचा झटका असतो. मित्रांनो, आता जाणून घेऊया अर्धांगवायूचा झटका येण्याची कारणे कोणकोणती असतात. अर्धांगवायू होण्याची कारणे अनेक आहेत. मेंदूचे गंभीर आजार, ॲटो इम्यून विकार, स्ट्रोक, हृदयविकार, विषबाधा अशा कारणामुळेही अर्धांगवायू होण्याची शक्यता असते. गंभीर स्वरूपाच्या म्हणजेच स्ट्रोक अथवा मानेच्या मणक्याच्या दुखापतीमुळे होणाऱ्या अर्धांगवायूची लक्षणे त्वरित जाणवतात. अशा परिस्थितीत रुग्णाला ताबडतोब वैद्यकीय मदतीची गरज असते. तर मित्रांनो, लकवा येण्याआधी आपल्याला हे लक्षणे आणि कारणे आपल्याला दिसू लागतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.